मकर संक्रांतीनिमित्त पतंगाच्या मांजापासून बचावण्यासाठी अहमदनगरला एका युवा शिक्षकानं अनोखी शक्कल लढवली आहे. पतंगाच्या मांजापासून रस्त्यावरून जाणाऱ्यांचे अनेकदा बळी गेले आहेत, तर अनेक जण जखमी झाले आहेत. यापासून बचावासाठी बागुल यानं गाडीला लावण्यासाठी एक यंत्र तयार केलंय. यामुळं गाडीला येणारा आडवा मांजा गळ्यावर न जाता गाडीला लावलेल्या त्या लोखंडी यंत्रावरच तुटतो. त्यामुळं मांजापासून संरक्षण होतं.
आपण प्राणार्क नावाचं हे वेगळं असं उपकरण सन दोन हजार चोवीसच्या मकर संक्रांतीनिमित्त तयार केलेलं आहे. साधारणतः दोन ते अडीच फूट याची हाईट आहे, लोखंडाचा रॉड आहे आणि हा अर्धवर्तुळाकार आहे, ज्याला गणितात कंस आपण म्हणतो, ब्रॅकेट, आणि इंग्रजीमध्ये त्याला आर्क म्हणतात. प्राण वाचवणारा आर्क म्हणून याला प्राणार्क असं वेगळं नाव आपण याचं दिलंय. अत्यंत कमी खर्चात सत्तर रुपयामध्ये आणि साधारणतः तीनशे ग्रॅम वजन याचं आहे. जो धारदार मांजा असो, तांगूस मांजा असो, नायलॉन मांजा असो, तो याच्या केलेल्या याला असलेल्या खाचांमध्ये अटकून तो सहज त्या ठिकाणी नष्ट होऊ शकतो, तुटतो. त्यामुळे गळ्यापर्यंत येणारा मांजा हा आपल्या अगोदर या याला लागतो आणि आपली त्या ठिकाणी जीवन वाचू शकतं.
अतिशय कमी खर्चात हा लोखंडी रॉड गाडीला बसवता येतो. तर यंदा नायलॉन मांजाला नगर जिल्ह्यात पूर्णपणे बंदी घालण्यात आली आहे.